शर्टला जगाची मान्यता मिळालेली आहे. जगाने तो सर्वात महागडा शर्ट म्हणून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने ते स्वीकारलेला आहे. तर आज तुमच्या काय भावना आहेत?
मला आज इतका आनंद झाला आहे की जे माझं स्वप्न होतं की जगाने मला ओळखावं आणि गिनीज बुकात माझी नोंद झाली शर्टाची, त्यामुळं मी आज खूप आनंदित झालेलो आहे.
आज आनंद कसा साजरा केलात?
आज माझ्याकडं आनंद आणि दुःख दोन्ही बाजू आजच्या असल्याने मी जे काही म्हणावं तेवढं कमी आहे. फक्त एक स्वप्न होतं स्वतःचं माझं की बाबा जगामध्ये लोकांनी मला ओळखावं, एक वेगळी प्रतिमे राहावं. मी एक मागच्या वेळेस पण एक बोलणं केलं होतं की खासदार माजी होईल, आमदार माजी आमदार होईल, नगरसेवक माजी नगरसेवक होईल, गोल्डमॅन हा गोल्डमॅनच राहीन, ही माझी भूमिका होती. आणि आजच्या रीतीने आजच्या तारखेने जगात गिनीज बुकात माझी नोंद होऊन मी ते स्वप्न माझं पूर्ण केलेलं आहे.
आज एक सोन्याची गुंतवणूक ही फायदेशीर म्हणून मानली जाते, परंतु आजचा योगायोग असा आहे की दोन वर्षातला सगळ्यात लोएस्टला जे चोवीस हजारच्या घरापर्यंत सोनं खाली उतरलेलं आहे, तर काय वाटतंय तुम्हाला?
माझा एक छंद आहे सोन्याचा की सोनं हे मला आवडतं आणि आज जरी त्याचा रेट कितीही घसरला असला तर सोनं हे फक्त माझ्या हौसेपोटी मी करत आहे, मोडण्यासाठी नाही आहे. त्यामुळं मला सोन्याचा आज जरी रेट कमी झाला तर कालांतराने तो वाढणार पण आहे. आणि एक सोन्याचा माझा छंद असल्या कारणाने आज जरी रेट कमी झाला तरी आजही माझ्या भावना होत्यात की आपण आजही नवीन काहीतरी करू आणि त्याच्यामधनं जगामध्ये आपलं परत वेगळी प्रतिमा निर्माण करू.
आनंद आहे. त्याचबरोबर पत्नीचा जो लढा न्यायालयीन चालला होता त्यात सर्वोच्च न्यायालयात काल याचिका नेमकी फेटाळली गेली. असे एकंदर एक विचित्र योगायोग आत्ता जुळून आला आहे, तर नक्की त्याला तुम्ही कसे सामोरे जातात?
म्हणतात ना, कभी कभी खुशी कभी गम हा हिंदी चित्रपटातला एक चित्रपट आहे. तशीच प्रोसेस आजची माझ्यावरती बेतलेली आहे की माझ्या मिसेसचं नगरसेवकपद काढलं गेलं आहे आणि मला गिनीज बुक ऑफ नोंद झालेली आहे. त्यामधनं मी तेच सांगितलं की मी खुश पण आहे आणि दुःखी पण आहे. जेणेकरून एक उदाहरण पण सांगितलं की माजी झाले पण आज ते पण माजी नगरसेवक म्हणून ओळखले जातील. मी गोल्डमॅन आहे, जगात मला आजही ओळखणार आणि मी मेल्यानंतर सुद्धा लोक मला गोल्डमॅन म्हणूनच ओळखलं जातील.
मागं राष्ट्रवादीने हे सगळं सोन्याचा शर्ट झाल्यानंतर राष्ट्रवादीने हात झटकले होते आणि नंतर तुम्ही पण मध्यंतरी मनसेच्या संपर्कात होता, तर सध्या राजकारणाच्या दृष्टीने काय तुमची पुढची पावलं असणार आहेत?
वेट अँड वॉच he process आहे माझी. मी माझी मिसेस एक राष्ट्रवादीची नगरसेविका होती, आज ती माझी नगरसेविका आहे. कार्य इथं संपत नसतं. माणसाने जेवढं काही राजकारण केलं असेल, आम्ही जेवढं काही राजकारण केलं असेल तेवढं आमच्या वार्डासाठी एक वर्षभरात आम्ही जे दहा वर्षांनी दहा वर्ष नगरसेवक करत नाही ते एका वर्षात माझ्या मिसेसनी माझ्या प्रभागा प्रस पस्तीसमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळं आज जरी तिचं पद गेलं असलं तरी आज वार्डातील जे आज आमचे मतदार आहेत हे मतदार आजही आम्हाला लोकं सांगतात की ह्यांनी सीमाताईंचं पद कायम राहिलं पाहिजे होतं. दुःख त्यांना एवढंच आहे की पद गेलं आहे, तरी पण त्याला सामोरे जात सुद्धा आम्ही लोकांना हेच आश्वासन देतो की आमचं जरी पद गेलं तरी आम्ही तुमची सेवा सोडलेली नाही. जोपर्यंत आम्ही आहोत तोपर्यंत आम्ही तुमची सेवा करतच राहणार आहोत. आणि आज जरी आमचं पद गेलं तर पुढची पंचवार्षिक आमच्या सीमाताई फुगेंना, माझ्या मिसेसला उभं राहण्यास परवानगी असल्याकारणाने आम्ही तीन वर्षे चांगलं काम करू, परत लोकांच्या संपर्कात येऊन विजय प्राप्त करण्याची ताकद लावू.